कवठेमहांकाळ वीज महावितरणच्या अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना त्रास देऊ नये अन्यथा राज्यभर महावितरणच्या विरोधात राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल. रासपचे कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष दादासाहेब जानकर यांचा इशारा. मंगळवारी कवठेमहांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे यांना रासपच्या वतीने कवठेमहांकाळ महावितरणच्या बाबत निवेदन देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष दादासाहेब जानकर बोलत होते. या निवेदनात म्हणले आहे की अलकूड यस व रांजणी गावातील महावितरणशी संबंधित लायसन्स धारक ठेकेदारांकडून शेतकऱ्यांकडून कोणतीही पूर्व समिती न घेता, त्यांना त्यांचा कोणताही मोबदला न देता जबरदस्तीने विद्युत खांब सूरज दिलीप जानकर, लक्ष्मण दादा जानकर या शेतकऱ्यांच्या रानात जबरदस्तीने अरेरावीची भाषा करत प्रशासकीय कारवाईची भीती दाखवत विद्युत खांब रोवले आहे. यापूर्वीच याच गटात मुख्य विद्युत तारेचे खांब आहेत व विद्युत तारही आहे. येत्या दोन दिवसात यात हे खांब काढून घ्यावे. तसेच महावितरणचे अधिकारी शिगलगार यांच्याकडे या कामाबाबत लेखी स्वरूपात वर्क ऑर्डरची मागणी केली असता ते देण्यास टाळाटाळ करत आहेत. महावितरणने शेतकऱ्यांवरचा अन्याय थांबवावा अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी सूरज जानकर, बंटी पाटोळे, लहू पाटोळे, युवा नेते संतोष माने, आप्पासाहेब भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.